नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmat Bhakti. लोकमत भक्तीच्या माध्यमातून देवासंबंधित वस्तूंची खरेदी आम्ही नेहमीच दाखवत असतो. तर आज आपण बघणार आहोत घरासाठी लागणारं देवघर. हे देव्हारे तुम्हाला कुठे मिळणार आहे? तर दादरला आज मी खरेदी करते. दादरला जर तुम्ही कबूतरखान्याला आलात तर कबूतरखान्याला येताना रेल्वे स्टेशनवरून अगदी डाव्या हातालाच विनो स्टोअर या नावाची शॉप आहे. अगदी रस्त्यावरच तुम्हाला ही शॉप दिसेल आणि तिथे तुम्हाला सागवणी आणि Shisam ची लाकडाची पूर्ण देव्हारे इथे रेडीमेड तयार करून मिळणार आहेत. आणि ते देव्हारे कोणत्या साईजमध्ये आणि काय प्राईजमध्ये अवेलेबल असतील हेच आज आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपल्याला घरासाठी देवघर शोधत असाल तर आणि दादरला जर ही शॉपिंग तुम्ही करणार असाल तर नक्कीच विनो स्टोअर या शॉपला तुम्ही भेट देऊ शकता. तिथे तुम्हाला धर्मेंद्र शहा हे तुमच्या घरानुसार आणि साईजनुसार तुम्हाला त्या योग्य मंदिराची निवड करून नक्कीच देतील. आपल्यासोबत आहेत धर्मेंद्र शहा, या सर्व संबंधित माहिती देणार आहेत. खूप खूप स्वागत आहे तुमचं लोकमत भक्तीमध्ये. इथे बघू शकता स्टार्टिंगलाच तुम्ही Shisam च्या लाकडाची देवघरं आहेत, त्यापासूनच आता आपण सुरुवात करणार आहोत. तर बघा, Shisam च्या लाकडाचं देवघर छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत तुम्हाला मिळणार आहे. हव्या त्या साईजमध्ये तुम्ही घेऊन जाऊ शकता. 5000 रुपयापासून स्टार्टिंग आहे आणि साईजप्रमाणे तुम्ही हे देव्हारे नक्कीच घेऊन जाऊ शकता. मात्र याची Shisam च्या लाकडाच्या देवघराची काहीतरी विशिष्ट क्वालिटी असते की
विशिष्ट म्हणजे कसं आहे, ह्याला पाणी लागलं कीड नाही लागत, पाणी लागलं तर खराब होत नाही.
ओके.
आणि हे 50-100 वर्ष काय होत नाही.
हां.
ह्याला फक्त एक 10 वर्ष 15 वर्षांनी तुम्हाला एकदा पॉलिश करायला लागतो, बाकी कायच नाही होत.
ओके. ओके. आणि हे फोल्डेबल पण असतात ना?
हां, हे फोल्डेबल पण आहे, ते आउट ऑफला म्हणून घेऊन जाऊ शकतात, कारण की बेगा ते वजनच्या हिशोबाने असते, USA, UK आहे, ऑस्ट्रेलिया आहे, त्याच्याप्रमाणे हे लोक घेऊन जातात.
ओके. अच्छा. ओके. बरोबर. बरोबर. तर Shisam च्या लाकडाचे देव्हारे तुम्हाला इथे मिळणार आहे. अगदी छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत ते सुद्धा फोल्डेबल असणार आहे. जर तुमची फिरतीची नोकरी असेल, म्हणजे या शहरातून त्या शहरामध्ये तुमचं ट्रान्सफर होत असेल, तर अशा वेळी तुम्ही Shisam चे देव्हारे नक्कीच घेऊन जाऊ शकता, जेणेकरून ते फोल्ड करून तुम्ही ते शिफ्टसुद्धा करू शकता. तर हे बघा, मी तुम्हाला इथे दाखवते. याला असा कळससुद्धा आहे. हा कलश जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही तो काढून सुद्धा ठेवू शकता, कारण हा फोल्डेबल आहे.
हे 2500 रुपये लास्ट 2000 रुपये.
आणि त्याच्यानंतर सिंपल सोबर आणि सुंदर डिझाईन काढलेली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे नैवेद्य आणि प्लेट ठेवायला, आरतीचं ताट ठेवायला सुद्धा इथे प्लेट दिलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला एक कप्पा पूजेचं साहित्य ठेवण्यासाठी दिला जातो. तर भरपूर स्पेस आहे याच्यामध्ये. आणि हा मोठा साईज आहे जवळजवळ. हा किती साईजमध्ये अवेलेबल आहे?
हे 12 बाय 12चं आहे, स्क्वेअरमध्ये आहे.
ओके. हां.
त्याच्यात रेक्टँगल पण येतो, 15 इंच येतो, 18 इंच येतो, रुंदीला 8 इंच येणार.
ओके. अच्छा.
हा बघा किती क्यूट आणि छोटासा देव्हारा आहे. खूपच सुंदर आहे. बॅचलर असेल किंवा तुमचं खूप लहान घर असेल तर अशा प्रकारे छोटासा Shisam च्या लाकडाचा देव्हारा तुम्ही नक्कीच घेऊन जाऊ शकता. आणि डिझाईन सुद्धा सेम आहे बघा. या छोट्या छोट्या साईजपासून तर मोठ्यात मोठी साईज तुम्हाला इथे मिळून जाईल. इथे सुद्धा बघा एक कप्पा दिलेला आहे, इथे तुम्ही पूजेचं साहित्य ठेवू शकता. हा बघा चौरंगाच्या आकाराचा आहे, त्याच्यामुळे याला तुम्ही एखाद्या विशिष्ट जागेवर स्थापित करू शकता, त्याच्यावर देवांची स्थापना करू शकता. याला वॉल फिटिंग नाही आहे, त्याच्यामुळे हा तुम्ही फक्त घरात नेऊन इझिली ठेवू शकता विशिष्ट जागेवर. फक्त 5,500 रुपयाला मिळणार आहे तुम्हाला Shisam च्या लाकडाचा देव्हारा. ज्याप्रमाणे Shisam च्या लाकडाचा देव्हारा आधी आपण बघितला, त्याला चार चौरंगासारखे पाय आहेत, तर तो कोणत्याही विशिष्ट जागेवर आपण घरामध्ये स्थापित करू शकता. त्याही व्यतिरिक्त जर Shisam च्या लाकडामध्ये तुम्हाला वॉल हँगिंग आणि वॉल फिटिंगमध्ये देव्हारा हवा असेल तर त्याच डिझाईनमध्ये तर तुम्हाला मिळणारच आहे, पण त्याही व्यतिरिक्त ही एक वेगळी डिझाईन तुम्हाला बघायला मिळते. बघा त्याची डिझाईन आहे, याच्यामध्ये तुम्हाला चौरंगाच्या आकारात स्थापित करण्यासाठी असा देव्हारा मिळेल, वॉल हँगिंगसाठी सुद्धा मिळेल. शिवाय ही वेगळी डिझाईन आहे, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला मिळेल. छान अशी एवढी स्पेस आहे. याच्यामध्ये सुद्धा एक प्लेट दिलेली आहे जिथे तुम्ही नैवेद्य किंवा आरतीचं ताट छोटं ठेवू शकता. आणि हे कप्पा दिलेला आहे, इथे देवपूजेचं सामान सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर हे थोडं मोठ्या साईजमध्ये आहे आणि हा याचा साईज उभ्यामध्ये थोडा मोठा आहे. Shisam च्या लाकडाच्या देव्हाऱ्यांव्यतिरिक्त यांच्याकडे भरपूर व्हेरायटी तुम्हाला पाहायला मिळते. ती ॲक्रेलिकची असेल किंवा सागवनी लाकडाची असेल, तर असे मोठा डिस्प्ले सुद्धा तुम्ही इथे बघू शकता. खूप मोठ्या प्रमाणामध्ये असे लाकडाच्या देव्हाऱ्यांचा डिस्प्ले यांनी ठेवलेला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता हे संपूर्ण 100% सागवनी लाकडापासून तयार झालेले देव्हारे आहेत. तर हे छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजमध्ये प्युअर सागवानी लाकडाचे देव्हारे तुम्हाला इथे बघायला मिळतात. वेगवेगळ्या डिझाईन सुद्धा आहेत. याच्याबद्दल काही खास वैशिष्ट्य आणखी सांगू शकता?
विशिष्ट म्हणजे हे कसं आहे, फोल्डेबल नाही आहे, पण वॉल माउंटिंग होऊ शकतो, प्लस खाली पण ठेवू शकतो, दोन्ही रेंज आहे.
हो. ओके. ओके.
आणि पूर्ण सागाचं देणार, याच्यामध्ये प्लाय यूज नाही करत.
हां. ओके. तर तुम्ही हे बघू शकता इथे त्यांनी स्टेप्स सुद्धा दिलेले आहेत, जेणेकरून देवांची मांडणी विशिष्ट पद्धतीने तुम्ही करू शकता आणि तुमचे देव सुद्धा सुंदर असे स्थापित केले जातील.
आणि स्टेप पण
तर अशा प्रकारे हे स्टेप्स सुद्धा इथे अवेलेबल आहेत आणि छान अशी कार्विंग केलेले हे देव्हारे आहेत आणि हे सगळे हँडमेड आहेत ना?
हँडमेड.
ओके. तर तुम्ही याच्यामध्ये मोराची डिझाईन बघू शकता. ही मोराची डिझाईन आहे. इथे गजांत लक्ष्मीची डिझाईन काढलेली आहे आणि अशा प्रकारे हा संपूर्ण देव्हारा तुम्हाला मिळतो एकंदरीतच. आणि त्याच्यानंतर इथे एक छोटीशी प्लेट मिळते, इथे तुम्ही आरतीचं ताट वगैरे ठेवू शकता, दिवा ठेवू शकता, नैवेद्य ठेवू शकता. त्याही व्यतिरिक्त असे कप्पे मिळतात इथे डिझाईनदार दोन आणि ही स्पेस भरपूर आहे. जेव्हा तुम्ही देवासंबंधित पूजेच्या वस्तू या देव्हाऱ्यामध्ये ठेवता तर कारण देवांचं भरपूर सामान असतं, ते कुठे ठेवायचं हे सुचत नाही, तर याच्यामध्ये भरपूर असा स्पेस आहे आणि जेवढा मोठा देव्हारा घ्याल तेवढी जास्त स्पेस मिळेल तुम्हाला.
याच्यानंतर तुम्ही ही एक डिझाईन बघू शकता, मोराची डिझाईन काढलेली आहे दोन्ही साईडला. तिथे सुद्धा स्टेप्स दिलेल्या आहेत वेगवेगळ्या आणि इथे दोन स्टेप आहे. इथे सुद्धा अशी पट्टी येते जिथे नैवेद्याचं ताट वगैरे आपण ठेवू शकतो. एक कप्पा दिलेला आहे पूजेसंबंधित साहित्य ठेवण्यासाठी आणि डिझाईन सुद्धा खूप अप्रतिम आणि आकर्षक वाटते. बघा, याच्या आधी पण जशा प्रकारे तुम्ही ते डिझाईन बघितलं मोराचं आणि हत्तीचं, तर सेम डिझाईन या मंदिरामध्ये, देवघरामध्ये सुद्धा तुम्हाला बघायला मिळते. वेगवेगळे डिझाईन तुम्हाला बघू शकता. इथे हत्तीची डिझाईन काढलेली आहे छान आणि इथे संपूर्ण हा मोराची डिझाईन काढलेली आहे आणि इथे सुद्धा कमळाची डिझाईन काढलेली आहे. संपूर्ण एकंदरीत सुंदर आणि आकर्षक देव्हारा तुम्हाला इथे मिळतोय. त्याही व्यतिरिक्त हा एक देव्हारा आहे, प्युअर सागवानी लाकडाचा देव्हारा आहे आणि तिथे छान तुम्ही मधोमध बघू शकता ओम डिझाईन कार्विंग केलेलं आहे आणि इथे सुद्धा तुम्हाला स्टेप दिसतायत देवांची मांडणी करायसाठी. वरती मोराची डिझाईन आहे, इथे हत्तीची डिझाईन आहे आणि परत इथे सुद्धा एक बाल्कनी टाईप जे करतात ते मोराची डिझाईन दिलेलं आहे. याचबरोबर इथे सुद्धा एक प्लेट ठेवायला, नैवेद्य ठेवायला आणि देवांचं सामान ठेवायला सुद्धा एक कप्पा दिलेला आहे. आणि हे तुम्ही वॉल हँगिंग सुद्धा करू शकता. चौरंगासारखे चार याला पाय दिलेले आहेत, तर ते घराच्या विशिष्ट ठिकाणी तुम्ही स्थापित सुद्धा करू शकता. आणि त्याच्यानंतर हे सर्वच वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला अगदी छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत प्युअर सागवानी लाकडाचे देव्हारे मिळणार आहे. तुम्हाला जर हे डिझाईनमध्ये नको असतील तर प्लेनमध्ये सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. हे सुद्धा लाकडाचे देव्हारे आहेत आणि एकदम सिंपल सोबर डिझाईनचे हवे असतील तर हे तुम्हाला त्याच्यामध्ये मिळणार आहेत. जसे हे संपूर्ण असे पॅक देव्हारे आहेत, तर हा एक ओपन देव्हारा आहे तुम्हाला असा मिळतोय. इथे सविस्तरपणे तुम्ही देवांची मांडणी केली तर तो तुमचा देव्हारा अधिकच उठून दिसेल. याचबरोबर तुम्ही आपल्या परीने त्यांच्यामध्ये लाइटिंग सुद्धा लावून घेऊ शकता आणि हव्या त्या पद्धतीने तो देव्हारा तुम्ही सजवू शकता. प्युअर सागवानी लाकडाचा किंवा Shisam च्या लाकडाचा देव्हारा घेण्यासाठी वास्तुशास्त्र सांगतं आणि अनेक जण ते फॉलो करतात. तर तुम्हाला सुद्धा Shisam च्या लाकडाचा आणि सागवानी लाकडाचा देव्हारा हवा असेल तर नक्कीच तुम्ही विनोद स्टोअर इथे येऊन हे देव्हारे घेऊन जाऊ शकता. Shisam च्या लाकडाचे आणि सागवानी लाकडाचे तुम्हाला इथे देव्हारे मिळणार आहे. त्याही व्यतिरिक्त सिल्वर कोटिंग केलेले डोअरवाले सुद्धा देव्हारे यांच्याकडे अवेलेबल आहेत. शिवाय ॲक्रेलिकमध्ये सुद्धा देव्हारे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला मिळणार आहे. हे ॲक्रेलिकचं देव्हारा तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर डिझाईन केलेला आहे आणि ओम अशी ही फ्रेम तयार केलेली आहे. याच्यामध्ये ग्लास मिरर टाईप ते वर्क केलेलं आहे. इथे सुद्धा तुम्हाला इथे ग्लास पाहायला मिळते आणि जेव्हा तुम्ही याच्यावर देवांची मांडणी कराल तेव्हा तुमचा हा देव्हारा खूपच उठून आणि अप्रतिम दिसणार आहे. हे बघा, याच्यामध्ये LED lights लागलेले आहेत, तर तुम्हाला वेगळी लाइटिंग करायची गरज नाही आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता एवढा असं प्लेट दिलेली आहे जिथे तुम्ही दिवा वगैरे लावू शकता, नैवेद्य ठेवू शकता. याच्यात ग्लास ठेवलेला आहे खरं तर. आणि त्याच्यानंतर देवांसाठी पूजेचं जे साहित्य आहे ते तुम्ही या दोन्ही कप्प्यामध्ये ठेवू शकता. याला दोन कप्पे आहेत. तर याच्यामध्ये छोटे साईज आणि मोठे साईज तुम्हाला अवेलेबल असतील. एक युनिक डिझाईनचा देव्हारा तुम्हाला हवा असेल तर हा अशा प्रकारचा देव्हारा आहे. बघा, हा कोणत्या मटेरियलचा आहे?
हा MDF ply बोलतात आणि त्याच्यावर हे डिको पेंट केलेलं आहे आणि ग्रेनाइट टाईप फिनिश दिलेली आहे.
ओके, वाव वाव, हे बघा छान असं डिझाईन पण आहे, ते मुव्हेबल आहे.
आतमध्ये LED light पण आहे,
इथे पण याला पण LED light fitting केलेली आहे.
वायर बिअर सगळं
सो तुम्ही नॉर्मली डायरेक्ट यूज करू शकता घरी घेऊन जाऊन. आणि छान डिझाईन केलेली आहे. हे बघा, सगळ्याच मंदिराला जवळजवळ हे अशा प्रकारची प्लेट दिलेली आहे देवघरांना आणि असा कप्पा दिलेला आहे. सो ज्यांच्याकडे खूपच कमी जागा आहे तर अशा प्रकारे वॉल हँगिंगचे आणि एखादी युनिक डिझाईनमध्ये तुम्ही हे देव्हारे घेऊन जाऊ शकता. फक्त 2500 रुपयामध्ये तुम्हाला हा देव्हारा मिळणार आहे. प्युअर सागवानी लाकडाचे देव्हारे तुम्हाला इथे मिळणारच आहे. त्याला पॉलिश सुद्धा केलेलं आहे. त्याही व्यतिरिक्त त्या कलरमध्ये नको असतील तर अशा प्रकारे Shisam च्या लाकडाचा कलर देण्याचा प्रयत्न केला याला आणि तसाच तो Shisam च्या लाकडासारखा दिसतो, मात्र हा प्युअर सागवानी लाकडाचा आहे आणि सेम आहे. सगळ्याच देवघरांना अशी प्लेट आणि ते अशी एवढी स्पेस तुम्हाला मिळते, तिथे तुम्ही छान देवांची मांडणी करू शकता. आणि छोट्यापासून तर अगदी मोठ्या साईजपर्यंत हव्या त्या देवघरामध्ये आणि हव्या त्या लाकडाच्या साईजमध्ये तुम्हाला हे देव्हारे इथे उपलब्ध असणार आहे. ॲक्रेलिकचे devghar हवे असतील तर ते तुम्हाला मिळणार आहे. त्याही व्यतिरिक्त ॲक्रेलिकमध्ये अनेक व्हेरिएशन तुम्हाला पाहायला मिळते. त्याच्यामध्ये लाईट चेंजिंगवाले आहे, म्युझिकवाले सुद्धा देव्हारे यांच्याकडे अवेलेबल आहेत. काका ते डेमो दाखवत आहेत.
याच्यात हे लाईट बंद करू शकतात, बॅकलाईट बंद करू शकतात, प्लस तुम्हाला स्पॉटलाईट भेटेल. स्पॉटलाईट आणि एअर डबल येणार आणि प्लस मंत्र येणार याच्यामध्ये. याच्यामध्ये 10 मंत्र आहे, चेंजेस करू शकतात तुम्ही.
वाव, देव्हाऱ्यांमध्ये लाईट चेंजिंग आणि म्युझिक फिट केलेले देव्हारे ॲक्रेलिकमध्ये यांच्याकडे उपलब्ध आहेतच. शिवाय तुम्हाला स्वामी भक्त असतील तुम्ही आणि स्वामींची स्थापना आपल्या घरामध्ये करायची असेल तर त्याच्यासाठी एक युनिक देव्हारा सिंहासनाच्या रूपात तयार केलेला आहे. तर हा तुम्ही बघू शकता, एकदम हलका आहे आणि स्वामी समर्थांचं बघा इथे स्टिकर सुद्धा लावलेला आहे श्री स्वामी समर्थ म्हणून. छान इथे ओम काढलेला आहे आणि इथे तुम्ही सिंहासनाच्या आसनावर नक्कीच श्री स्वामी समर्थांची स्थापना करू शकता. फक्त पर्टिक्युलर स्वामी समर्थांसाठी तुम्ही हा देव्हारा नक्कीच खरेदी करू शकता. तर हा स्वामींसाठी जर तुम्हाला देव्हारा घेऊन जायचा असेल स्पेशली तर हा फक्त 3200 रुपयाला तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि याचं मटेरियल काय आहे?
प्लायमध्ये, MDF प्लायमध्ये आणि डिको पेंट आहे पूर्ण.
अच्छा, MDF प्लायमध्ये बनलेला आहे. ओके, आणि याला डिको पेंट केलेला आहे. सो हा संपूर्ण लुक देतोय मार्बल सारखा. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे श्री स्वामी समर्थांसाठी सिंहासनाच्या स्वरूपातील हे देवघर नक्कीच घेऊन जाऊ शकता. अगदी छोट्या छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत ॲक्रेलिकचे, सागवनी आणि Shisam च्या लाकडाचे देव्हारे तुम्हाला मिळणार आहे. याबरोबरच युनिक आणि अँटिक डिझाईनमध्ये सुद्धा तुम्हाला असे देव्हारे मिळणार आहे. तुम्ही ओपन स्पेसमध्ये असे देव्हारे नक्कीच घेऊन जाऊ शकता. याचबरोबर घराचं डेकोरेशन सुद्धा या देवघरांनी तुम्ही करू शकता. हे सुद्धा खूप व्हाईट कलरमध्ये बघू शकता. त्यानंतर MDF प्लायमध्ये डिको पेंट केलेलं असा देव्हारा सुद्धा अतिशय डिझाईनदार आणि आपल्या घरासाठी आकर्षक नक्कीच घेऊन जाऊ शकता. इथे ग्लास दिलेला आहे आणि छान कप्पा दिलेला आहे आणि हे स्टेप दिलेले आहेत जेणेकरून तुम्ही याच्यावर देवांची मांडणी करू शकता. याला सुद्धा LED light आहे आणि ते लाईट चेंज होणार.
हो.
ओके, तर बघा खूप सुंदर दिसतंय. फक्त 6500 रुपयाचा हा देव्हारा आहे. आपल्या देवांच्या मांडणीसाठी आणि घराच्या डेकोरेशनसाठी अशा प्रकारचे देव्हारे तुम्ही इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता. त्यानंतर तुम्हाला एका वेगळ्या लाकडाचा देव्हारा इथे बघायला मिळतो, तो आहे Devdar च्या लाकडाचा. हा एकदम छोटा साईज आहे जो तुम्ही घराच्या बाहेर सुद्धा देवांची स्थापना करण्यासाठी लावू शकता किंवा ज्यांच्याकडे खूपच जागा कमी आहे किंवा ते बॅचलर आहेत तर अशा प्रकारचा हा देव्हारा आणि सिंपल सोबत हा ओरिजिनल लाकडाचा कलरच असा आहे, याला कोणताही कलर दिलेला नाहीये, तर त्याच्यामुळे हा ओरिजिनल लाकडाचा कलर आहे. सो असा देव्हारा सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे साईज सुद्धा मिळणार आहेत. तर तुम्ही सुद्धा आपल्या घरासाठी देव्हारे शोधत असाल आणि ही शॉपिंग जर तुम्ही दादरला करणार असाल तर नक्कीच विनोद स्टोअर या शॉपला इथे भेट द्या. तुम्हाला अगदी छोट्या छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत आणि प्रत्येक डिझाईनमध्ये, शिवाय Shisam च्या लाकडाचे, सागवानी लाकडाचे, ॲक्रेलिकमध्ये आणि MDF प्लायमध्ये सुद्धा वेगवेगळे व्हेरिएशन तुम्हाला इथे पाहायला मिळतात. याचबरोबर ग्लासमध्ये सुद्धा देवघर यांच्याकडे अवेलेबल आहेत. तर या संबंधित सर्व माहिती दिली आपल्याला धर्मेंद्र शहा यांनी. सो खूप खूप धन्यवाद तुमचा आम्हाला ही माहिती दिल्याबद्दल. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आम्ही इथे संपवतो. याही व्यतिरिक्त अशाच वस्तूंची माहिती तुम्हाला हवी असेल किंवा अशी दुकानं तुम्हाला माहिती असतील तर आम्हाला नक्की सुचवा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. तोपर्यंत पाहत रहा lokmat bhakti. नमस्कार.